मित्रांनो, मी Sudarshan Mahadik. मित्रांनो, सर मोक्षगुंडम विश्वेश्वरैया ज्यांची जयंती म्हणजे पंधरा सप्टेंबर आपण इंजिनियर्स डे म्हणजे अभियंता दिवस म्हणून साजरा करत असतो, त्या सर विश्वेश्वरैया यांचं आणि आपल्या कोल्हापूरचं घनिष्ठ असं विशेष असं नातं आहे. मित्रांनो, एकोणीसशे सदतीस साली आपल्या राधानगरी धरणाचं मजबूतीकरण करणे आणि आप त्या धरणाची पाण्याची साठवण क्षमता वाढवणे याच्यासाठी कोल्हापूरच्या आपल्या संस्थानानं सर मोक्षगुंडम विश्वेश्वरैया यांना निमंत्रण पाठवलं आणि त्यांच्या मदतीसाठी म्हणून तीन इंजिनियर्सची एक समिती स्थापन करण्यात आली. सर मोक्षगुंडम विश्वेश्वरैया यांनी ते निमंत्रण स्वीकारलं आणि एकोणीसशे सदतीस साली आपल्या राधानगरी धरणाचं अत्यंत महत्त्वाचं असं वैशिष्ट्य असणाऱ्या स्वयंचलित दरवाजांचं म्हणजे ॲटोमॅटिक गेट्सची निर्मिती सर मोक्षगुंडम विश्वेश्वरैया यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळी करण्यात आली. धरणाचं मजबूतीकरण सुद्धा त्यावेळी करण्यात आलं आणि त्याचवेळी सर मोक्षगुंडम विश्वेश्वरैया यांनी कोल्हापूर संस्थानाला असा अहवाल दिला की या राधानगरी धरणामधून दहा हजार एच पी इतकी वीज निर्मिती करता येणं शक्यसुद्धा आहे आणि ते आवश्यकसुद्धा आहे, कारण या वीज निर्मितीमुळं आपल्या संस्थांच्या उत्पन्नामध्ये किमान बारा टक्के इतकी वाढ होऊ शकते. मित्रांनो, एकोणीसशे सदतीस सालची सर मोक्षगुंडम विश्वेश्वरैया यांची कोल्हापूर भेट ही काही पहिली भेट नव्हती, तर राजर्षी छत्रपती शाहू महाराज हयात असताना एकोणीसशे सात साली कोल्हापूरमधल्या विविध सिंचन योजना ज्या आहेत, पाण्याच्या सिंचन योजना ज्या आहेत, त्यांचं दुरुस्ती करण्यासाठी सर मोक्षगुंडम विश्वेश्वरैया यांचं मार्गदर्शन घेण्यात आलेलं होतं आणि मोक्षगुंडम विश्वेश्वरैया यांनी ज्या उत्कृष्ट पद्धतीने हे कामकाज पार पाडलं होतं त्यासाठी त्यांचं कौतुक करणारं आणि विशेष आभाराचं असं एक पत्र राजर्षी शाहू महाराज यांनी विश्वेश्वरैया यांना पाठवलं होतं.